और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायसेज के साथ ब्रांडेड एयर कंडीशनर्स बेस्ट ब्रांड्स बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में एयर कूलर जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए सिंगल डोर रेफ्रिजरेटर डबल डोर रेफ्रिजरेटर्स इन्वर्टर बैटरी डीप फ्रीजर्स विजी कूलर एलईडी टेलीविजन सेमी मशीन्स, प्युरिफायर, अंबरनाथ मध्ये पुनर्विकासासाठी गेलेली इमारत रिकामी करण्यासाठी अंबरनाथ नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाच्या अधिकाऱ्यांनी कोणताही पत्र व्यवहार न करता रहिवाशांना थेट धमकी दिल्याचा आरोप नवरेनगर परिसरातील रहिवाशांनी केलाय या प्रकारामुळे अतिक्रमण विभागाचे अधिकारी शहरातील अतिक्रमण हटवायची सोडून बिल्डरांचे एजंट म्हणून काम करू लागलेत का असा सवाल उपस्थित झालाय अंबरनाथ पूर्वेच्या नवरेनगर परिसरात गगनगिरी इमारत आहे या इमारतीला स्ट्रक्चरल ऑडिट मध्ये सी टू ए प्रकारातील धोकादायक इमारत म्हणून घोषित करण्यात आलाय सी टू ए प्रकारातील इमारत ही निष्कासित करण्याची आवश्यकता नसून आवश्यक डागडुजी करून रहिवासी तिथे राहू शकतात असं नियम आहे मात्र तरीही ही इमारत ज्या बिल्डरने पुनर्विकासासाठी घेतली आहे त्याच्या दबावाखाली महावितरणने दोन हजार चोवीस साली आमचा वीज पुरवठा खंडित केला असं रहिवाशांचा आरोप आहे मात्र तरीही या रहिवाशांनी घरं सोडलेली नसून ते अंधारातच याच इमारतीत राहत आहेत तसंच इमारत रिकामी करून निष्कासित करण्याची आवश्यकता नसतानाही अंबरनाथ नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी चार दिवसांपूर्वी आमच्या इमारतीत आले आणि कोणतीही नोटीस किंवा पत्र न देता थेट आम्हाला इमारत लवकरात लवकर रिकामी करण्याची तोंडी धमकी दिली आहे रहिवाशांचा आरोप आहे रहिवाशांच्या या अंबरनाथ नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागाचे अधिकारी हे शहरातील अतिक्रमण आणि शासकीय जागेवर झालेली अनधिकृत बांधकाम हटवायची सोडून बिल्डरांसाठी काम करू लागलेत का असा सवाल उपस्थित झालाय त्यामुळे मुख्याधिकाऱ्यांनी अशा वादग्रस्त अधिकाऱ्यांवर बारीक लक्ष ठेवण्याची गरज असून गरज पडल्यास त्यांची अँटी करप्शन विभागाकडून चौकशी होण्याचीही आवश्यकता व्यक्त होती आहे दोन हजार चोवीस साली आमच्या सोसायटीचा विद्युत पुरवठा आणि पाणी पुरवठा हा खंडित करण्यात आला सदरू प्रक्रिया जी नगरपालिकेच्या अतिक्रमण विभागातर्फे करण्यात आली तर ता आम्हाला असं सांगण्यात आलं की तुमची इमारत ही धोकादायक वर्गामध्ये आहे सोसायटीचं स्ट्रक्चरल ऑडिट म्हणजे बांधकाम गुणवत्ता प्रमाणपत्र आम्ही करून घेतलं आणि त्याचा अहवाल जो आपल्यासमोर सादर झालेला आहे त्याच्यामध्ये आमची जी कॅटेगरी येते ती सी टू एमध्ये येते म्हणजे सदर इमारतीच्या ज्या महत्त्वाच्या तातडीच्या दुरुस्त्या आहेत त्या आपल्याला बिल्डिंग खाली न करता करता येतात आणि आता दोन दिवसापूर्वी म्हणजे चार तारखेला नगरपालिकेचे अतिक्रमण विभागाचे अधिकारी इकडे आले सोबत पोलीस फाऊसफाटा घेऊन आले आणि आम्हाला जबरदस्तीने बिल्डिंग खाली करायला लावली पण सदरू ऑडिटच्या रिशोबा ऑडिटची जी आ, रिपोर्ट आमच्याकडे आले त्याच्यामध्ये आम्हाला बिल्डिंग खाली न करता इमारतीच्या महत्त्वाच्या डागडूजी घेण्याचं नमूद केलेलं आहे तर ही जी प्रक्रिया नगरपालिका प्रशासनचे अधिकारी करतायत हे बिल्डरच्या न तालावरती करतायत की आपल्या स्वतःच्या मनमानीप्रमाणे करतायत हा एक मोठा प्रश्न आम्हाला सर्वांना इथे आता पडलेला आहे अतिक्रमण विभागाचे अधिकाऱ्याची श्री संख्ये हे आले आणि आम्हाला आमची जेव्हा सुरुवातीला लाईट कट करण्यात आली त्यावेळी पण त्यांचीच उपस्थिती होती आणि सोबत महावितरण अधिकारी वगैरे कोणाचीही उपस्थिती झाली नव्हती त्यावेळी सर आणि त्याच्यानंतर आम्ही महाविकार महावितरण अधिकारी यांच्या कार्यालयात जाऊन सदर ऑडिट रिपोर्ट दाखवले तरीसुद्धा आज दीड वर्ष झाले आमची लाईट ही पूर्वत झालेली नाही सर व्हर्च्युअर ऑडिट जो रिपोर्ट सबमिट की नगरपालिका कोसके बाद भी हे पर जबरदस्ती दबाव प्रेशर रहे रे और स्पेशली वो संख्या है जो बिल्डर के दबाव में आकर के हमको बोल रहा है कि यहाँ पर बिल्डिंग खाली करो पहली मेरी तो प्रॉब्लम ये है प्रश्न ये है कि नगर पालिका जो अधिकारी आता है मैं इधर पर सेक्रेटरी हूँ तो मुझे आकर के कोई नोटिस नहीं दी ना मुझे कॉल करके बताया या उनका कोई आ के उन लोगों ने कोई लेटर दिया है हमको कोई लिखा पड़ी कोई कुछ नहीं की है और ज़बरदस्ती आकर के बोलते हैं कि बिल्डिंग खाली करो नगरपालिका के तरफ मेरा प्रश्न ये है कि विदाउट इंटीमेशन विदाउट एनी लेटर इंटीमेशन आप आकर के ऐसे धमकी नहीं दे सकते हम सदस्य को कि आप यहाँ पर बिल्डिंग खाली करो निखिल सवाल स्वानंद मीडिया अंबरनाथ ताजा घड़ा मोड़ स्वानंद न्यूज़ ला सब्सक्राइब करा आणि बेल आइकॉन वर क्लिक करा